आता बातमी आहे नीट परीक्षेसंदर्भातली. नीट दोन हजार पंचवीसची परीक्षा रविवारी होतीये, चार मेला ही परीक्षा होतीये. शहरातील एकोणचाळीस केंद्रांवर एकोणीस हजार पाचशे विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. त्यासाठी प्रशासन सज्ज आहे आणि त्याच्या पूर्वतयारीचा आढावा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी घेतलाय.
राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा अर्थात National Eligibility Entrance Test NEET दोन हजार पंचवीस ही परीक्षा रविवार दिनांक चार मे रोजी दुपारी दोन ते पाच या वेळेत होतीये. त्यासाठी परीक्षा केंद्रांवर करावयाची सज्जता, उपाययोजना याबाबत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आढावा घेतला असून महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. प्रत्येक परीक्षा केंद्र सीसीटीव्हीने जोडला असून प्रत्येक परीक्षार्थी प्रवेश करतेवेळी त्याची तपासणी केली जाईल. कोणत्याही डिव्हाइस कुणीही सोबत बाळगणार नाही याची खातरजमा केली जाईल. दुपारची वेळ असल्याने विद्यार्थ्यांना सावलीची व्यवस्था केली जाईल. प्रत्येक परीक्षार्थी विद्यार्थी हा किमान एक तास आधी परीक्षा केंद्रावर पोहोचेल अशा बेताने घरून निघेल. बाहेर गावाहून येणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर पोहोचविण्यासाठी बसस्थानक आणि रेल्वे स्थानक येथे सिटी बसेस ठेवण्याचे नियोजन सुरू असल्याचं जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितलं. वैद्यकीय महाविद्यालय आणि आरोग्य विभाग यांच्या सहकार्यातून परीक्षा केंद्रावर एक मेडिकल टीम तैनात असेल. वाढत्या उन्हामुळे कुणालाही काही त्रास झाल्यास तात्काळ वैद्यकीय उपचार सुविधा उपलब्ध करण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे, असंही त्यांनी सांगितलं. परीक्षा पारदर्शक आणि निर्भय वातावरणात पार पडण्यासाठी प्रशासनाने काळजी घ्यावी असं आवाहनही यावेळी करण्यात आलंय.